नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं वगैरे मिळतंय की ऐश्वर्या बाहेरून घरी येते. ती घरी बघते सगळी हळदीची छान तयारी झालेली असते, डेकोरेशन झालेलं असतं आणि जानकी डोक्याला हात लावून बसलेली असते. ऐश्वर्या विचारते, काय गं इतक्यात डो हार मानलीस का, डोक्याला हात लावून बसलीस तू? पण काळजी करू नको, आत्ता तू फक्त डोक्याला हात लावून बसली, पण लवकरच तू डोळे पुसून पुसून रडशील, कारण मी तुला खूप रडवणार आहे. आजवर तू मला जो त्रास दिलायस ना त्यापेक्षा दुप्पट मी तुला त्रास देणार. जानकी, अगं तू माझ्यासोबत खेळ खेळत होतीस ना, आता मला मजा येते तुझ्यासोबत खेळ खेळताना. आणि जानकी, तुझा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तू डोक्याने नाही मनाने विचार करतेस आणि मी तुझ्या उलट विचार करते. बिचारी जानकी, आता तुझ्या हातात काहीच राहिलं नाही आहे. जानकी म्हणते, फक्त मला माझी आई भेटू दे, तेव्हा मी तुला दाखवते माझ्या हातात काय काय आहे ते. ज्या दिवशी माझी आई माझ्यासमोर असेल ना त्या दिवशी मी तुझा सगळा माज एका क्षणात उतरवेल. ऐश्वर्या म्हणते, असं कसं होईल? अगं आपल्यामध्ये जे डील झाले ते पुन्हा विसरतेस का तू? एका हाताने द्यायचं एका हाताने घ्यायचं. अगं तुझ्यासमोर जेव्हा तुझी आई असेल तेव्हा तुझा नवरा माझा असेल. हे जे डील झाले ते विसरली आहेस का तू? जानकी, तुला माहिती आहे का, माझ्या पहिल्या लग्नापेक्षा या लग्नामध्ये मी खूप खुश आहे, खूप एक्सायटेड आहे. मी तर एकदम जग जिंकल्याचं फील येतं आहे मला. काय गं जानकी, म्हणजे नवऱ्यासाठी हळद भिजवणारी आणि नवऱ्याच्या लग्नामध्ये हिरहिरीने पुढे होणारी पहिलीच असशील ना तू? जानकी म्हणते, तुला असं वाटत नाही का की खेळ संपायच्या आधीच तू सेलिब्रेट करतेस? ऐश्वर्या म्हणते, नाही, मी तेव्हाच सेलिब्रेट करते जेव्हा माझे प्लॅन असे वर्क होतात. जानकी, आता तू सगळ्या बाजूने अडकली आहेस. तू एक काम कर, घराच्या अशा कुठल्या तरी एका कोपऱ्यात जा आणि शांतपणे रडून घे. आणि हो, ऋषिकेशला विसरण्याचा प्रयत्नसुद्धा कर. आणि काय आहे ना, आता माझं लग्न आहे, माझ्या लग्नामध्ये मला सगळे आनंदी आणि खुश हवेत. आणि तुझा हा सडका चेहरा आहे ना तो माझ्यासमोर घेऊन येऊ नकोस, माझं लग्न आहे. जानकी काहीच बोलत नाही. ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे तिला खूप टेन्शन आलेलं असतं. ऐश्वर्या जानकीला लग्नाची पत्रिका दाखवते आणि तिला म्हणते, बघितलंस लग्नाची पत्रिका, बघ ना, ऐश्वर्या वेड्स ऋषिकेश. आणि तुला माहिती आहे का, आमच्या लग्नाचं पहिलं आमंत्रण मला तुला द्यायचं होतं. अगं अशी मी घरामध्ये आले आणि तेवढ्यात तू समोरून आलीस आणि देवाने मला चांगली संधी दिली. जानकी घे ना, अगं घे पत्रिका ही. ऐश्वर्या जानकीच्या हातावरती पत्रिका ठेवते आणि जानकीला म्हणते, जानकी माझ्या आणि तुझ्या नवऱ्याच्या लग्नाला यायचं हां. जानकी ती लग्नाची पत्रिका फाडून टाकते. ऐश्वर्या म्हणते, तुला काय वाटतंय, तू हे सगळं केल्यावरती मी ओरडेल रागवेल का? नाही ग जानकी, मला तसं करायचंच नाहीये. अगं माझं लग्न आहे ना, मग चेहऱ्यावरती ग्लो हवा आहे, त्यामुळे मी काही चिडचिड वगैरे करणार नाही. पण जानकी, तुझ्या मनात जो राग आहे, चिडचिड आहे ना, तो राग तसाच ठेव आणि तुझा राग बघून मला खूप मजा येते.
जाऊ देत, मी कुठं तुझ्याशी बोलत बसले. अगं आज हळद आहे, हळद भिजवली आहेस ना? मी पटकन रेडी होऊन येते, तू ती हळद बाहेर घेऊन ये. आज माझी आणि तुझ्या नवऱ्याची म्हणजे ऋषिकेशची आता हळद आहे ना, मी जाते हा, तयार होऊन येते. ऐश्वर्या वरती निघून जाते आणि तिथे जानकी खूप रडत असते. तर संध्याकाळी सगळे हळदीसाठी रेडी झालेले असतात. ऋषिकेश आवरून खाली येतो. सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अरे हे काय लावलंय सगळं? अरे जानकीची अवस्था बघतोयस ना काय झाली आहे ती. ऋषिकेश अरे हे काय होते तुला कळतंय ना? ऋषिकेश म्हणतो, हो मला कळतंय आई सगळं. सुमित्रा म्हणते, मग थांबव हे सगळं, मला पण हे सगळं सहन होत नाहीये. ऋषिकेश, त्या ऐश्वर्यासारख्या बाईची हळद तू तुझ्या अंगाला लावून नको घेऊस. ऋषिकेश म्हणतो, आई तुला कोण म्हणाले की मी ऐश्वर्याच्या नावाची हळद लावून घेणार आहे म्हणून? सुमित्रा विचारते, म्हणजे? ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्याने काही जरी केलं ना तरी माझ्या अंगाला हळद लागेल ती जानकीच्या नावाचीच आणि तिच्या अंगाला माझ्या नावाची. सुमित्रा विचारते, आणि हे तू जमवणार कसं? ऋषिकेश तिथे ठेवलेली हळद घेतो आणि आपल्या गालाला लावून घेतो. ऋषिकेश म्हणतो, आई आता माझी उष्टी हळद सगळ्यात आधी जानकीला लागणार. तर इकडे लता माया त्या घरात असतात. माया म्हणते, आता जे करायचं ना ते आपण सगळं करू, मला घुसमटायला लागले इथे. लता म्हणते, पण तू तर म्हणत होतीस ना आपण काही केलं तर तो माणूस टॉर्चर करेल. माया म्हणते, आता मला असं वाटतंय की रोज कुढत राहण्यापेक्षा धडपड केलेली परवडली. आता हे सगळं सहन होत नाहीये, या सगळ्यातून आता आपण बाहेर पडूया. लता म्हणते, मग आपण आता एक प्लॅन करू. आपली तब्येत बिघडली किंवा आपण मरणाच्या दारात आहोत असं त्याला कळलं तरच तो आपल्याला इथून बाहेर काढेल. माया म्हणते, हे असं कसं बोलताय तुम्ही? लता म्हणते, जरा तू विचार कर. अगं त्या माणसाने आपल्याला अजून काहीच त्रास दिलेला नाहीये, काही म्हणजे काही आपल्याला हातसुद्धा लावला नाही, आपल्या जीवावरती बेतल अशी एकही गोष्ट केली नाहीये. आणि तसं का केलं नाही कळतंय का? आपला जीव त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच त्याने आत्तापर्यंत आपल्याला जिवंत ठेवले. त्याला जर खात्री पटली की आपण मरतोय तरच तो आपल्याला इथून बाहेर काढेल. पोरी घाबरू नको, माझ्यासाठी आयुष्य संपलेलं आहे, मी तर मरणारच आहे. माया म्हणते, काकू असं का बोलताय तुम्ही? काहीही वेडंवाकडं करण्याचा विचारसुद्धा करू नका तुम्ही. लता म्हणते, काहीही होणार नाहीये. आणि हे बघ माया, किती दिवस आपण असं तोंड दाबून बसायचं इथे? एक लक्षात ठेव, तू माझी मुलगी आहेस आणि माझ्या मुलीला वाचवण्यासाठी मी काहीही करेल. आता रडत बसायची नाही, करून दाखवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे बघच आता मी काय काय करते ते. लता भिंतीवरती आपलं डोकं आपटून घेते. माया तिला थांबवण्याचा प्रयत्न करते पण लता काही थांबत नाही. लताच्या डोक्याला खोक पडते आणि तिला चक्कर यायला लागते. लता खाली पडते. तर इकडे ऐश्वर्या डिवोर्स पेपर्स घेऊन त्या माणसाला भेटायला येते. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जसं सांगितलं होतं तसं सगळं झाले, डिवोर्स पेपरवरती सह्या झाल्या आहेत. आता त्या ऋषिकेशला माझा नवरा होण्यापासून जानकीसुद्धा रोखू शकणार नाही. ऐश्वर्या डिवोर्स पेपर्स देते. तो माणूस ते पेपर्स चेक करतो.
तो माणूस म्हणतो, बरं, म्हणजे तुझा कॉन्फिडन्स भलताच वाढलेला दिसतोय. ऐश्वर्या म्हणते, वाढला नाहीये, माझा कॉन्फिडन्स पहिल्यापासून इतकाच आहे. तो माणूस म्हणतो, मग तू जे ठरवलंय ते मार्गी लागू देत म्हणजे मिळवलं. ऐश्वर्या म्हणते, हो, जे जे ठरवलंय ते सगळं मिळवणार आहे मी. तो माणूस म्हणतो, चला माझं काम झाले, आता तू उरलेलं काम कसं करते हे बघायचंय, मी जातो आता इथून. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही हळदीला आला असतात तर मजा आली असते. तो माणूस ओरडतो. तो म्हणतो, गप्प बस, तू तुझं काम कर आणि निघ इथून आता. दोन शब्द चांगलं बोललो म्हणजे हुरळून जाऊ नकोस. मी लोकांचं लग्न लावत नसतो, डायरेक्ट श्राद्ध घालत असतो. ऐश्वर्या म्हणते, असं का बोलताय? तो माणूस तिचं पुढचं काहीच ऐकून घेत नाही, तिथून निघून जातो. तर इकडे लताच्या डोक्याला खोक पडलेली असते आणि ती बेशुद्ध पडते. मायाला काय करावं काही कळत नाही. ती दाराजवळ येते आणि जोरजोरात दरवाजा ठोकावते. माया म्हणते, दरवाजा उघडा. तो माणूस आतमध्ये येतो. तो विचारतो, काय झाले? माया म्हणते, त्यांच्या डोक्याला बघा किती लागले, त्या बेशुद्ध पडल्यात, रक्त येतंय. तो माणूस आतमध्ये येऊन हे सगळं बघतो आणि खूप घाबरतो. तो माणूस म्हणतो, हे काय केलंस तू? माया म्हणते, मी काही नाही केलं, त्यांनी स्वतः डोकं आपटून घेतलं आणि ह्या अशा बेशुद्ध पडल्यात. तो माणूस विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो, ए गप्पा बस, काही खोटं सांगू नकोस तू. मला माहितीये रागाच्या भरात तू तिला मारलं असशील, तुमच्या दोघींचं भांडण झालं असेल. माया म्हणते, नाही नाही, आमचं भांडण वगैरे काही झालं नाहीये. आम्ही दोघी एकमेकींशी बोलत होतो, त्या इथे राहून वैतागल्या होत्या आणि अचानक फ्रस्ट्रेशनमध्ये त्यांनी स्वतःचं डोकं आपटून घेतलं. तो माणूस म्हणतो, तुझं तू निस्तर. माया म्हणते, अहो त्या मरून जातील, बेशुद्ध पडल्यात बघा ना. तो माणूस म्हणतो, तुझं तू बघायचं, मला सांगू नकोस. तिथे मलमपट्टी ठेवली आहे, ती मलमपट्टी कर तिला आणि तिला शुद्धीवरती आण. माया म्हणते, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागणार. तो माणूस म्हणतो, जमणार नाही, बॉस आल्याशिवाय हिला मी घेऊन जाऊ शकत नाही आणि दोघींनी इथेच बसायचं, नाही तर दोघींचा जीव जाईल. माया म्हणते, पण त्यांच्या डोक्यातून रक्त येतंय. तो माणूस म्हणतो, बघतो मी करतो काहीतरी, तोपर्यंत तू शांत बसून राहा. तो माणूस इथून निघून जातो. तो बाहेर येतो आणि तेवढ्यात तिथे सौमित्र आणि इन्स्पेक्टर येतात. सौमित्र विचारतो, या आउट हाऊसचे मालक तुम्ही आहात का? तो माणूस म्हणतो, नाही, मी केअरटेकर आहे. इन्स्पेक्टर विचारतात, आतमध्ये काय आहे? तो माणूस म्हणतो, माझी राहण्याची आणि आरामाची जागा आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, चल मला बघायचंय तू कुठे आराम करतोयस ते. तो माणूस आढेवेढे घेत असतो. इन्स्पेक्टर त्याला ओरडतो आणि पुढे जातो. तो माणूस इन्स्पेक्टरला थांबवण्याचा प्रयत्न करतो. इन्स्पेक्टर काही ऐकत नाही. इन्स्पेक्टर डायरेक्ट आतमध्ये येतात आणि ज्या रूममध्ये माया, लता यांना ठेवले त्या रूमचा दरवाजा उघडून आतमध्ये जातात. इन्स्पेक्टर, सौमित्र सगळीकडे शोधाशोध करतात, पण त्यांना कुठे काहीच सापडत नाही. तो माणूस म्हणतो, बघताय ना तुम्ही, इथे सापडलं तुम्हाला कोणी? अहो मी तुम्हाला सांगतोय, इथे कोणीच राहत नाही, इथे मी राहतो फक्त एकटा. सौमित्राचं लक्ष भिंतीवर जातं. लताने मगाशी डोकं फोडून घेतलं होतं, त्याचं रक्त लागलेलं असतं. सौमित्र इन्स्पेक्टरला ते दाखवतो. इन्स्पेक्टर म्हणतात, ए हे तर रक्त आहे, काय केलं तू इथे? ही तुझी आराम करायचीच जागा आहे ना, का लोकांना इकडे कायमचा आराम देतोस? तो माणूस म्हणतो, नाही हो साहेब, मी गरीब माणूस आहे, नाही कोणाला काही मारलेलं.
इन्स्पेक्टर विचारतात, काय लागलं होतं इथे, रक्त कसं काय आलं? तो माणूस म्हणतो, अहो हाताला लागले ते रक्त लागलं असेल. इन्स्पेक्टर सौमित्र तिथून निघत असतात आणि तेवढ्यात त्यांना आतल्या रूममधून आवाज येतो. ते दोघं आतल्या रूमकडे जातात. आतल्या रूममध्ये माया, लता लपलेले असतात. सौमित्र आतमध्ये जात असतो. तो माणूस म्हणतो, साहेब इथे काही नाहीये. तो माणूस लाईट लावतो. तो म्हणतो, बघताय ना इथे काही नाहीये. दारामागे लता माया लपलेल्या असतात. सौमित्राचा विश्वास बसतो की इथे कोणी नाहीये. सौमित्र इन्स्पेक्टर तिथून निघतात. तर इकडे जानकी आवरावर करत असते, आपल्या रूममध्ये असते. ऋषिकेश आपल्या गालाला हळद लावून तिच्याकडे येतो. जानकी रडत असते. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झालंय? जानकी म्हणते, हळदीचा कार्यक्रम चालू आहे ना खाली. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला पण माहिती आहे हे सगळं खोटं आहे आणि तू त्याचं टेन्शन घेऊ नको, असं रडत बसू नकोस. आणि तू असं वागलीस तर त्या ऐश्वर्याला संशय येईल तुझ्या वागण्याचा. जानकी म्हणते, बास करा, थांबवा हे सगळं आता. मला माहिती आहे हे नाटक आहे, पण जे लग्न होणारे, हळद होणारे, त्याच्यामधल्या सगळ्या विधी खऱ्या असणार आहेत, ते कसं मनातून काढून टाकू? ऋषिकेश म्हणतो, ते किती जरी खरं वाटत असलं ना तरी मनापासून ते खरं नाहीये, मनापासून आपण ते स्वीकारायला हवं. जानकी म्हणते, पण तुमची उष्टी हळद त्या ऐश्वर्याला लागणार आहे आणि त्यावेळेला माझ्या मनाचं काय होईल याचा विचार केलाय का? ऋषिकेश म्हणतो, तुला कोणी सांगितलंय माझी उष्टी हळद त्या ऐश्वर्याच्या अंगाला लागणार आहे? ऋषिकेश पुढे होतो आणि स्वतःचा गाल जानकीच्या गालाला लावतो, आपली हळद तिला लावतो. जानकी म्हणते, हे काय? ऋषिकेश म्हणतो, माझ्या खोट्या लग्नाची हळद माझ्या खऱ्या बायकोला लावली आहे. ऋषिकेश पुढे म्हणतो, जानकी आता हळद तर लागली आहे, पुन्हा लग्न करायला हरकत नाही. जानकी ऋषिकेशला मिठी मारते आणि तिचं लक्ष समोर जातं. समोर तो माणूस असतो. जानकी त्या माणसाला बघते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तो माणूस. ऋषिकेश जानकी धावत खाली येतात. सुमित्रा विचारते, ऋषिकेश काय झालं काय? ऋषिकेश म्हणतो, आई तो माणूस माझ्या हातून निसटत चाललाय. ऋषिकेश धावत बाहेर जातोय. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी काय झालंय? जानकी म्हणते, ऋषिकेश माझ्याशी बोलायला वरती आले होते तेव्हा मला अचानक दिसलं की खिडकीतून एक माणूस आमच्याकडे बघतोय. तो विचित्र पद्धतीने आमच्याकडे बघत होता, मास्क लावला होता त्याने. ऋषिकेश तसंच पाठलाग करायला गेले. सुमित्रा म्हणते, अगं हळद अंगाला लागली त्याच्या, असं बाहेर जाणं अशुभ असतं, त्याला आत्ता थांबव. जानकी बाहेर धावत जाते. तर इकडे ऋषिकेश त्या माणसाचा पाठलाग करत असतो. तो माणूस हाताला लागणारच असतो आणि तेवढ्यात समोरून एक गाडी येते. ऋषिकेश खाली पडतो आणि जानकी मोठ्याने किंचाळते. ऋषिकेशचा ॲक्सिडेंट होऊन तो खाली पडलेला असतो, तो बेशुद्ध असतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणत म्हणते, तो माणूस इथे आला होता आणि त्या दोघांनी त्याला बघितलं सुद्धा. तो माणूस जर यांना सापडला तर काय होईल?
तर बराच वेळ होऊन गेलेला असतो. घरी पाहुणे सुद्धा आलेले असतात. सुमित्रा अवंतिकाला म्हणते, अवंतिका अगं काय झालंय, किती वेळ लागतो यांना, ते काही म्हणाले का, फोन वगैरे आला का? अवंतिका म्हणते नाही, पण आहे ना काल सारंग भाऊजी म्हणाले होते. अवंतिका बोलता बोलता गप्प होऊन जाते. आजी, ऐश्वर्या यांचे कान एकदम उभे राहतात. तर इकडे लता शुद्धीवर येते. तिला आपल्या शेजारी माया दिसत नाही. लता मोठमोठ्याने मायाला आवाज देते आणि ती मायाला घरभर शोधते, पण माया त्या घरात कुठेच नसते. लताचा संशय बळावतो.